आज वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारासाठी सर्व बावीस उमेदवारांची सभा घेतली होती, काय सांगाल?
हा गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या जी निवडणूक आहे त्याच्या इतिहासातील ही सगळ्यात मोठी सभा म्हणायला काय हरकत नाही, कारण आमचे बावीसच्या बावीस उमेदवार प्रत्येक प्रभागातून वाजवत आणि मोठ्या उत्साहानं, मोठे प्रचंड गर्दीची ही सभा झाली. मोठ्या उत्साहानं बावीसच्या बावीस प्रभागातील उमेदवारांनी आपल्या मतदारांना इथे घेऊन आलं. तसंच शहरातील अनेक मतदार साहेब काय बोलणार आणि आपले जे आता निवडून येणारे उमेदवार आहेत या मतदानाला उभारलेले आहेत त्यांचं या निवडणुकीत काय विजन आहे हे बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. आणि मला आजच्या सभेचं खास वैशिष्ट्य हे वाटलं की आजच्या सभेला सगळ्यात जास्त गर्दी महिलांची होती आणि सगळ्या महिला भगिनी या सभेसाठी उपस्थित झालेल्या होत्या. त्यामुळं मला हे सांगायचं आहे की सर्वांनी मनातून ठरवलेलं आहे की शंभर टक्के राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना आणि नगराध्यक्षाला निवडून द्यायचं. आणि आजची सभा बघता मी एवढं सांगू शकतो की ते जे येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला शंभर टक्के बहुमत मिळणार आणि सर्वच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार.
एकीकडे संतोषदा बघायला गेले तर महायुतीचे अनेक नेते खासदार आज स्वतः मुख्यमंत्री प्रचारात उतरले आहेत, तर दुसरीकडे नामदार हसन मुश्रीफ स्वतः एक हाती प्रचाराची धुरा सांभाळत आहेत, काय सांगाल?
एवढ्यावरूनच लोकांनी समजून घेतलं पाहिजे की एका बाजूला फक्त राष्ट्रवादी आहे आणि उरले सुरलेले सगळे पक्ष एका बाजूला आहेत. आज मुख्यमंत्र्यांना चंदगडमध्ये यावं लागतं, चंद्रकांत दादा पाटलांना गडहिंग्लजमध्ये यावं लागतं, अशा मोठमोठ्या नेत्यांना गडहिंग्लजमध्ये यावं लागतं, ते फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्या विरोधात लढण्यासाठी. कारण मुश्रीफ साहेबांचं कामच इतकं प्रचंड आहे की कितीही पक्ष एकत्र येऊ देत या एका वाघाला ते हरू शकत नाहीत.
त्याच पद्धतीनं आज तुम्ही प्रभागातून देखील फेरी काढली होती, काय सांगाल?
प्रभागातील देखील आम्ही फिरून आलो आणि अनेक प्रभागातील मतदार अतिशय उत्साहानं आमच्यासोबत या फेरीला होते आणि त्यांनी मनातून ठरवलेलं आहे की कोणी काही करून दे, काही आमिष दाखवून देत, किती ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करून देत, आम्ही शंभर टक्के राष्ट्रवादीच्या सोबत राहणार आणि राष्ट्रवादीच्या आमच्या उमेदवारांनाच ग मतदान करणार.
आपल्या विरोधात प्रभागात काही उमेदवारांनी अपप्रचार केला आहे की आपण दोन्ही उमेदवार एकत्र नाही, काय कारण आहे?
कसं आहे की मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, कोणावर टीका करणार नाही, कोणाला काही बोलणार नाही. कारण कसं आहे की आमचं काम बोलतंय, आमच्याकडे बोलण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत. आम्ही अनेक वर्ष या गडहिंग्लज शहरामध्ये काम केलं आहे आणि निवडून आल्यावर देखील काम करणार, पण कुठं जर आम्हाला अडवता येत नाही यासाठी उगाच हा ह्या प्रभागातला नाही किंवा हे असं काय तर बोलत असेल मी त्याच्याकडे अजिबात लक्ष देणार नाही. दुसरं म्हणजे काल एक बातमी उठवली की कोलते ताई एका बाजूला आहेत, तुम्ही एका बाजूला वेगवेगळा प्रचार करत आहेत, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आम्ही एकत्रितरित्या तिघांचाही प्रचार करत आहोत, एक आमचं दोघांचं आणि आमच्यासोबत नगराध्यक्षांचं.
धन्यवाद.